ब्रेकनंतर स्वागत तुमचं. पुढची बातमी आहे, राज्यामध्ये लॉकडाऊन करण्यावरून अजून कोणतीही चर्चा झाली नसल्याचं स्पष्टीकरण आरोग्यमंत्री Rajesh Tope यांनी दिलं. दिवाळीमध्ये कोरोना टेस्ट कमी झाल्याचं मान्य करत आता दररोज नव्वद हजार टेस्ट करण्यात येणार असल्याचं आरोग्यमंत्री Rajesh Tope म्हणाले.
टेस्टिंग पर मिलियन यामध्ये आपण जी टेस्ट कमी होत आहेत ते होणं योग्य नाही. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नक्कीच टेस्ट कमी झाल्या. जे आपण नव्वद हजार टेस्ट पर डे करत होतो त्यामध्ये पंचवीस हजार ते तीस हजारपर्यंत टेस्ट आल्या, जी गोष्ट नक्कीच तात्पुरत्या स्वरूपाने ठीक आहे दिवाळीपुरती, पण आता आपण पुन्हा ऐंशी हजार नव्वद हजारपर्यंत वाढवतोय. त्याचा परिणाम आपल्याला नक्कीच दोन हजारापर्यंत आलेला आकडा तो चार हजारावर गेल्याचं दिसतंय. की हे एक महिन्यात येईल, दोन महिन्यात येईल असं कुठलंही खात्रीशीर गोष्ट अजून कोणीही सांगितलेली नाही. त्याचबरोबर काही वॅक्सिन्स एक डोस आवश्यक आहे, काही वॅक्सिन्सचे दोन डोस आवश्यक आहे, काहीचे तीन डोस आवश्यक आहे, असे डोसेस सुद्धा वेगवेगळे आहेत. त्याचबरोबर हाही विषय असू शकतो की वॅक्सिनचा परिणाम हा किती महिने राहील, कोणी सहा महिने राहील का, नऊ महिने राहील का, म्हणजे नऊ महिन्यानंतर तो परिणाम गेल्यानंतर पुन्हा तो पॉझिटिव्ह येऊ शकतो, हाही त्यातला विषय आहे. लॉकडाऊनच्या बाबतीत कुठेही अद्याप निर्णय घेतल्या घेण्यात आलेला नाही, चर्चाही करण्यात आलेली नाही. मला एक खात्रीपूर्वक सांगायचं आहे की जरूर आप-, आपल्याच देशामध्ये असलेलं केरळ, गोवा किंवा अन्य राज्यसुद्धा, दिल्ली खूप मोठ्या पद्धतीनं वाढत आहेत. त्या वेवचीच दिल्लीमध्ये तिसरी पीक आहे आणि आपल्याकडे पहिलीच पीक येऊन गेलेली आहे.